नेवासा तालुक्यातील वडाळा महादेव येथे FJFM हॉस्पिटलमध्ये धक्कादायक प्रकार समोर आलाय. नेवासा तालुक्यातील वडाळा येथील FJFM mission सरकारी यंत्रणा व खाजगी हॉस्पिटलमध्ये सावळा गोंधळ उघड्यावर. ऑपरेशन झालेल्या पेशंटचे उघड्यावर गैरसोय. या ठिकाणी महिलांचे कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन झालेल्या महिलांना त्या हॉस्पिटलमध्ये कुठलीही सुविधा उपलब्ध नसून या महिलांना पाण्या पावसाच्या दिवसामध्ये बेड अवेलेबल नसल्यामुळे व पिण्याच्या पाण्याची गैरसोय, लाईट नाही व तिथे घाणीचे साम्राज्य झाले असून पेशंटला फार मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यांना जमिनीवर अक्षरशः झोपावे लागते. या महिलांची हेळसांड कधी थांबणार? तरी संबंधित या अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील यांनी तात्काळ आदेश देऊन या पेशंटच्या जीवनाशी खेळणाऱ्या सरकारी डॉक्टरचे तात्काळ निलंबन झाले पाहिजे. या गोष्टीचा नेवासा तालुक्यातील व नगर जिल्ह्यातून निषेध करण्यात येत आहे. या महाराष्ट्रामध्ये शासकीय रुग्णालयामध्ये महिला असुरक्षित आहे. हा सर्व आढावा घेतलाय वेद माझा न्यूजचे रिपोर्टर रावसाहेब वरपे, अहमदनगर. वेद माझाचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी वेद माझा न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मावशी, तुम्ही इथं आल्यापासून तुम्हाला हॉस्पिटलमधून काय सहकार्य मिळालं किंवा आता आपण बघतो हे पेशंट आहे, यांची परिस्थिती बघा, ऑपरेशन करून आणखी भूल उतरायची आहे यांची, आणखी या ताईची भूल उतरायची. ताईला परिस्थिती बघा, खाली काही तुम्ही अंतरायला टाकलेलं नाही तरी काय परिस्थिती आहे या हॉस्पिटलची?
तशा कुठल्याच सुविधा नाही इथं. या हॉस्पिटल प्यायला पाणी पण नाही, लाईट पण नाही.
प्यायला पाणी होतं का तुम्हाला इथं?
इथं टॉयलेटला सुद्धा जाण्याची व्यवस्था नाही, पाणी नाहीये.
आणि आम्हाला आथरायला पण नाही.
महिला नदीला गेल्या टॉयलेटला, तिथं प्यायला पाणी नाही, टॉयलेटला पाणी नाही आणि लाईट पण नाही.
आम्हाला आथरायला सुद्धा कपडे.
लाईट कधीपासून नाहीये?
5 वाजेपासून लाईट नाही.
बर बर. आणि या पावसाच्या पाण्यात तुम्हाला झोपावं लागेल. आणि तुमच्याकडून किती रुपये घेतले एका एकाकडून?
2.5.
बर, ठीक, चालेल. जय श्रीराम. आपण वडाळा येथील FJFM या हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. रात्रीचे 1 वाजलेले आहे. या हॉस्पिटलमध्ये येण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी 140 महिलांचे कुटुंब नियोजन असतील किंवा अन्य काही ऑपरेशन आहेत जे सरकारच्या स्कीममध्ये केले गेले, ते येथील एका मिशनरी हॉस्पिटलला करण्यात आले आणि हे सर्व मोफत असून देखील या ठिकाणी प्रत्येक महिलांकडून 2,500 रुपये घेतले आले. हे 2,500 रुपये याला डोनेशन म्हणून घेण्यात आले. असा यांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. हे ऑपरेशन मोफत आहे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आपण बघितलं की 140 महिलांचे ऑपरेशन झाल्यानंतर एकाही ठिकाणी महिलांसाठी कुठेही बेड उपलब्ध नाही, इथे लाईट उपलब्ध नाही, पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही, शौचालय उपलब्ध नाही, हॉस्पिटलमध्ये पाणी साचलेलं आहे पूर्णपणे, अंगावर घेण्यासाठी बेडशीट नाही, जमिनीवर झोपलेले आहे. ज्या रूममध्ये गेल्यानंतर अतिशय असा घाणेरडा वास येतोय. या हॉस्पिटलमध्ये 140 महिलांचे ऑपरेशन करून इथे लक्ष देण्यासाठी एकही डॉक्टर नाही. सर्व डॉक्टर घरी जाऊन ड्रिंक करून झोपलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये जर ह्या महिलांच्या जीवाचं काही बरं वाईट झाले, इथे लहान लेकरं आहेत, पूर्ण अंधार आहे, साप किंवा कोणत्याही प्रकारचे जनावर या ठिकाणी जर गेले तर याचा जो होणारा त्रास आहे किंवा याच्यात जर कुणी दगावलं गेलं 140 महिलांमध्ये तर याला जबाबदार कोण असणार आहे? तर संबंधित अधिकारी हे निलंबित झाले पाहिजे, यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत. तर या आत्ताची जी हॉस्पिटलची परिस्थिती आहे याचा एक मी व्हिडिओ करून दाखवलेला आहे आणि यानंतर आपण बाकीच्या महिलांना विचारणार आहोत की इथली काय परिस्थिती आहे. आजी, इथं तुम्ही कधीपासून आलात आणि काय परिस्थिती आहे? पाण्याची काय सोय आहे, लाईटची काय परिस्थिती आहे?
एक बाटली भरून आणायला तिकडे जावं लागतं ते पण.
आता या आजीच्या मांडीवर तुम्ही बघा किती छोटं बाळ आहे बघा. या बाळांना इथे कुठल्याही प्रकारची लाईट नाही. आजची परिस्थिती जर बघितली आपण, अतिशय भयानक आहे. आतमध्ये हॉस्पिटलमध्ये तुम्हाला परिस्थिती दाखवली याच्या आधी देखील, परंतु विचार करून सुद्धा डोक्यात मुंग्या येतात. या परिस्थितीमध्ये ज्या डॉक्टरांनी ऑपरेशन केलेत त्या महिला आजही त्यांची भूल देखील उतरली नाही. आता त्या परिस्थितीत त्या महिलांना इथंच सोडून डॉक्टर घरी निघून गेलेत, मोबाईल बंद करून झोपलेले आहेत. जर यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण? शासनाकडून एका एका पेशंटचे 15-20 हजार रुपये हे घेऊन देखील यांच्याकडून या अशा बोगस पावत्या 2,500-2,500 हजार रुपये घेतले, तर याला म्हणजे विचार करून किळस येते या डॉक्टर लोकांच्या विचारांची. तर याचा निषेधही करतो आणि जर त्या डॉक्टर निलंबित होण्यासाठी त्याचेही प्रयत्न केले जाईल, त्याच्यासाठी आंदोलन केले जाईल व यांच्यावर मी आज डॉक्टरांवर गुन्हा नोंदवत आहे. जय श्रीराम.